तब्बल तीन पूर्णांक दोन कोटींची फसवणूक आणि त्याचं जाळं पसरलंय म्हणे अकरा राज्यांमध्ये.
हो, हे अगदी खरं आहे.
आज आपण एका मोठ्या सायबर गुन्ह्याबद्दल बोलणार आहोत. यात वापरलेल्या पद्धती अम, खूप आधुनिक आहेत असं ऐकलंय.
बरोबर.
आपल्याकडे याबद्दल काही बातम्या आहेत, अटकेबद्दल आणि तपासाबद्दल. तर आज आपण ही फसवणूक कशी झाली, याचा आवाका किती मोठा आहे आणि परिणाम काय, हे जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
नक्कीच.
चला तर मग.
ही घटना आहे उत्तर प्रदेशमधली. बरेली इथे राजाबाबू नावाच्या एका माणसाला अटक झाली आहे.
राजा बाबू?
हो, आणि त्याच्यावर आरोप आहे की तो या तीन पूर्णांक दोन कोटींच्या सायबर फसवणुकीचा मुख्य सूत्रधार आहे.
तीन पूर्णांक दोन कोटी, केवढी मोठी रक्कम आहे ही.
हो, आकडे थक्क करणारे आहेत खरंच.
पण ही फसवणूक केली कशी त्यांनी? म्हणजे लोकांना कसं फसवलं?
जी प्राथमिक माहिती आहे त्यानुसार त्यांनी बनावट नोकरीच्या ऑफर्स दिल्या आणि गुंतवणुकीच्या काही खोट्या योजना दाखवल्या.
अच्छा. आदर्श कशा?
म्हणजे नेहमीसारख्याच पद्धती वाटतायत त्या तर. वरवर बघता तसं वाटेल, पण यामागचं जे नियोजन होतं ना आणि याचा जो विस्तार होता तो प्रचंड मोठा होता. शेकडो लोकांना यांनी लक्ष्य केलं असं कळतंय.
आणि हे फक्त एका शहरापुरतं किंवा राज्यापुरतं नव्हतं, बरोबर?
नाही, अजिबात नाही. हेच तर महत्वाचं आहे.
बातम्यांनुसार याचं जाळं अगदी दिल्ली, महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, पंजाब, बिहार, मध्य प्रदेश अशा एकूण अकरा राज्यांमध्ये पसरलेलं होतं.
अगदी. याचाच अर्थ हा एक खूप मोठा आणि संघटित गुन्हा होता.
हम्म.
आणि इथेच खरी गुंतागुंत सुरू होते, विशेषतः पैशांच्या बाबतीत.
म्हणजे?
सुरुवातीला काय झालं, जी फसवणुकीतून रक्कम मिळाली ती अनेक वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये फिरवण्यात आली.
अच्छा.
यांना आपण म्यूल अकाउंट्स म्हणतो.
हं.
म्हणजे अशी खाती जी फक्त पैसे इकडून तिकडे पाठवण्यासाठी वापरली जातात.
जेणेकरून मूळ स्रोत कळू नये.
बरोबर. पैशाचा माग काढणं अवघड व्हावं यासाठीची ही पहिली पायरी.
पण मग त्यानंतर क्रिप्टोकरन्सीचा वापर झाला हे ऐकलं, ते कसा काय?
हो, आणि हेच या प्रकरणातलं सगळ्यात इंटरेस्टिंग वळण आहे. हे दाखवतं की सायबर गुन्हेगार कसे बदलत चाललेत.
हम्म.
ही जी रक्कम होती ती नंतर क्रिप्टोकरन्सीजमध्ये रूपांतरित केली गेली आणि ती पाठवण्यात आली परदेशातल्या वॉलेट्समध्ये.
अच्छा. परदेशी वॉलेट्समध्ये.
हो, कारण क्रिप्टोकरन्सीचे व्यवहार हे विकेंद्रित असतात, म्हणजे त्यावर कुठल्या एका बँकेचं नियंत्रण नसतं.
हो, बरोबर, डिसेंट्रलाइज्ड.
अगदी. त्यामुळे तपास यंत्रणांना पैशांचा माग काढणं जवळजवळ अशक्य होऊन बसतं.
म्हणजे याचा थेट फायदा गुन्हेगारांना मिळतो, कारण ते देशांच्या सीमा आणि बँकिंग नियमांच्या पलीकडे जातात.
तंतोतंत. परदेशी प्लॅटफॉर्म वापरले, वॉलेट्स वापरले की देशातले कायदे लागू करणं अवघड होतं.
बापरे.
आणि हे फक्त तांत्रिक आव्हान नाहीये, हे गुन्हेगारांची मानसिकता पण दाखवतं. ते आता पारंपरिक मालमत्तेपेक्षा क्रिप्टोमधली जोखीम घ्यायला तयार आहेत.
इतकं सगळं करूनही, म्हणजे हे पैसे लपवूनही तपास यंत्रणा आरोपीपर्यंत पोहोचल्या कशा?
हम्म.
सायबर क्राईम युनिटने खूप चिकाटीने तपास केला.
काय केलं त्यांनी?
त्यांनी जे संशयास्पद आर्थिक व्यवहार झाले होते त्याचे नमुने तपासले आणि इंटरनेट वापरण्यासाठी जो I P address लागतो, म्हणजे इंटरनेट कनेक्शनचा एक विशिष्ट नंबर असतो, त्याचा माग काढला.
हम्म हो हो I P address. हम्म
याच डिजिटल पाऊलखुणांमुळे राजाबाबूचं लोकेशन बरेलीत आहे हे कळलं.
अच्छा.
आणि मग स्थानिक पोलिसांच्या मदतीने त्याला अटक केली. त्याच्याकडून बरेच मोबाईल फोन्स, सिम कार्ड्स आणि इतर डिजिटल उपकरणं पण जप्त केली आहेत.
म्हणजे डिजिटल जगातही पुरावे मागे राहतातच.
नक्कीच, ते शोधणं महत्त्वाचं असतं.
बरं, आता पुढे काय कारवाई अपेक्षित आहे? ती रक्कम परत मिळवण्यासाठी काय करणार आहेत?
सध्या तर संबंधित बँक खाती गोठवण्याची प्रक्रिया सुरू आहे.
ठीक आहे.
पण खरी कसोटी आहे ती क्रिप्टोकरन्सी परत मिळवण्याची.
हो ना.
त्यासाठी आंतरराष्ट्रीय क्रिप्टो एक्सचेंजेसची मदत घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण ही प्रक्रिया खूप म्हणजे खूपच गुंतागुंतीची आणि वेळखाऊ असू शकते.
हे नक्कीच एक मोठं आव्हान असणार आहे, कारण पारंपरिक मालमत्ता जप्त करण्यासारखं हे सोपं नाहीये.
अजिबात नाही.
आंतरराष्ट्रीय एक्सचेंजेसचं सहकार्य मिळवताना कायदेशीर अडचणी, तांत्रिक अडचणी, बरंच काही असणार.
बरोबर. प्रत्येक देशाचे कायदे वेगळे, एक्सचेंजेसच्या पॉलिसीज वेगळ्या आणि हे सगळं एका विकेंद्रित नेटवर्कवर चालतं. त्यामुळे हे खूपच मोठं आव्हान आहे.
हे प्रकरण खरंच दाखवून देतं की सायबर गुन्हेगार तंत्रज्ञानाचा कसा वापर करून तपास यंत्रणांच्या पुढे राहण्याचा प्रयत्न करत आहेत.
अगदी, ते पारंपरिक आर्थिक व्यवस्थेलाच आव्हान देत आहेत.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय समजून घ्यायचं? एका व्यक्तीने तंत्रज्ञान वापरून अकरा राज्यांमध्ये जाळं पसरवलं, कोट्यावधी रुपये जमा केले.
आणि ते पैसे क्रिप्टोकरन्सीद्वारे अशा ठिकाणी लपवले जिथे पोचणं खूप कठीण आहे.
हम्म.
हे प्रकरण दोन महत्त्वाच्या गोष्टी स्पष्ट करतं. एक म्हणजे गुन्हेगार किती वेगाने नवीन तंत्रज्ञान शिकून त्याचा गैरवापर करत आहेत.
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे अशा आंतरराष्ट्रीय आणि डिजिटल गुन्ह्यांचा तपास करणं आपल्या सध्याच्या यंत्रणांसाठी किती मोठं आव्हान आहे. गुन्हेगारी आता सहजपणे डिजिटल सीमा ओलांडते.
हे खरंच खूप विचार करायला लावणार आहे.
आणि यावर एक महत्त्वाचा मुद्दा पुढे येतो. भविष्यात अशा सीमापार सायबर गुन्ह्यांना जर आपल्याला प्रभावीपणे तोंड द्यायचं असेल तर आंतरराष्ट्रीय तपास यंत्रणांना काय करावं लागेल?
हम्म.
केवळ एक्सचेंजेसकडून माहिती मागणं कदाचित पुरेसं ठरणार नाही.
मग काय करावं लागेल?
कदाचित अधिक एकत्रित, समन्वित अशा काहीतरी नवीन रणनीती आखाव्या लागतील. नवीन कायदेशीर किंवा तांत्रिक मार्ग शोधावे लागतील. हा प्रश्न भविष्यातल्या सायबर सुरक्षेसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे.